नमस्कार, आर्सोनवुड्स मधील आशिष मित्तल आणि या व्हिडिओमध्ये माझ्याकडे तुमच्यासाठी आधुनिक बेडरूमचा सेट आहे. यात नाईटस्टँडसह एक बेड आहे ज्याला बेडसाईड टेबल देखील म्हणतात, बेडरूमची खुर्ची आणि एक ओटोमन देखील म्हणतात ज्याला बेड बेंच आणि सेटी देखील म्हणतात. चेज लाउंजचा एक प्रकार आहे किंवा तुम्ही ओपन सोफा ओपन असे म्हणू शकता. करेस्ट डिझाईन सोफा हे सर्व शब्द चेस लाउंजसाठी आहेत आणि हे खरोखर नावाप्रमाणेच एक बहुउद्देशीय युनिट आहे.
हे दोन्ही बाजूंनी वापरले जाऊ शकते. तुम्ही ते अशा प्रकारे या मार्गाने कुठेही ठेवू शकता. आणि सर्वात चांगला भाग म्हणजे ते दृश्य अवरोधित करत नाही, कारण त्याला पाठ नाही. म्हणून जर तुम्ही अंथरुणावर असाल आणि तुमच्याकडे भिंतीवर टीव्ही असेल तर ते दृश्य अवरोधित करत नाही.
जेव्हा आपण आधुनिक फर्निचरबद्दल बोलतो तेव्हा सामान्यतः आपल्याला जे बाजारात मिळते ते किंवा प्लायवूड आणि काही बाबतीत एसमार देखील असते. क्लायंटला हवे तसे सॅटिन व्हाईट फिनिशमध्ये तुम्ही घन सागवान लाकूड पाहत आहात. सॅटिन व्हाईट खूप चकचकीत नाही, खूप चमकदार नाही आणि कंटाळवाणाही नाही. तसेच त्याला गुळगुळीत फिनिशिंग आणि अतिशय हलका काकी आहे, ज्यामुळे तो आधुनिक थीममध्ये डोळ्यांना खरोखर सुखदायक बनवतो. हा रंग सर्वोत्कृष्ट आहे आणि आमच्याकडे किंग साईज बेड आहे.
जेव्हा आपण किंग साईजबद्दल बोलतो तेव्हा याचा अर्थ असा होतो की बत्तर बाय बहत्तर इंच गादीचे क्षेत्र.
सहा बाय साडेसहा फूट गादीचे क्षेत्र म्हणजे अर्ध poster bed, semi poster bed किंवा तुम्ही असेही म्हणू शकता, कारण पोस्टर किंवा खांब ज्याला आपण चार खांब म्हणतो त्याला अर्धे खांब मिळाले आहेत, त्यात पूर्ण छत नाही, त्यामुळे त्याला अर्ध पोस्टर बेड फॉर्म आहे. आणि हायड्रॉलिक स्टोरेज.
हायड्रॉलिक स्टोरेज उघडणे खूप सोपे करते. क्षेत्र वापरा, तुम्हाला पूर्ण क्षेत्र मिळेल. कोणताही अडथळा नाही. मी कोणत्याही भागापर्यंत पोहोचू शकतो.
आणि मी पूर्ण केल्यावर फक्त ते मागे ढकल. फक्त एक व्यक्ती हवी आहे तुम्हाला, ती उचलण्यासाठी कोणाची गरज नाही. हे धरून ठेवा. हा एक अतिशय सोपा आणि विश्वासार्ह मार्ग आहे. जेव्हा आम्ही याचा वापर करतो तेव्हा आम्ही हायड्रॉलिकसह हजारो बेड एकाच फॉर्मेशनमध्ये बनवले आहेत आणि ही एक यशस्वी गोष्ट आहे. समोरच्या ओपनच्या विपरीत, कारण ते खूप मोठे सेटअप होते आणि पुन्हा तिरकससह तुम्हाला मागे वापरण्यासाठी खूप कमी जागा मिळते.
अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण बाजू दृश्यमानता मिळते आणि तसेच वापरता येते. जर तुम्हाला साईड ड्रॉर्स दोन्ही बाजू सिंगल साईड हवे असतील तर आम्ही ते आधी केले आहे. आपणही ते करू शकतो. तुम्हाला ते कसे हवे आहे ते पूर्णपणे अवलंबून आहे.
जर तुम्हाला स्टोरेज अजिबात नको असेल तर आम्ही ते देखील करू शकतो आणि आम्ही ते आधी केले आहे.
स्क्रीनवर एक छोटी क्लिप वाजत आहे. बाजूच्या युनिट्सकडे येत असताना ते चोवीस इंच बाय सोळा इंच बाय चोवीस इंच उंच आहे.
पुन्हा वास्तविक सुंदर साटन लुकसह आणि आधुनिक थीममध्ये एक अतिशय सोपी आधुनिक प्रकारची रचना हे आहे. हे खूप छान आहे कारण ते ताजेतवाने आहे, ते डोळ्यांना खूप सुखदायक आहे आणि ते थीमशी चमकदारपणे जुळते. आता ओटोमॉनवर येत आहे. क्लायंटने निवडलेला शब्द निवडलेला एक अतिशय सुंदर फॅब्रिक तुम्हाला दिसेल.
मी म्हटल्याप्रमाणे
प्रमाणे आम्ही ज्या शब्दावर काम करतो तो शब्द आहे, कारण आम्ही जे बनवतो ते तुम्हाला आकाराच्या डिझाईन, रंगांच्या, फॅब्रिक्सच्या संदर्भात आवडलेल्या निवडीनुसार आहे.
आणि तुम्हाला सिंगल साईड टेबल हवे आहे, तुम्हाला ते लहान हवे आहे, तुम्हाला हे मोठे हवे आहे, तुम्हाला खुर्ची हवी आहे, तुम्हाला खुर्ची नको आहे, काहीही आणि सर्व काही जे शक्य आहे ते आम्ही ते प्रयत्न करतो आणि करतो आणि आम्ही जागतिक स्तरावर वितरित करतो.
भारताचे सर्व भाग, भारतात सर्वत्र आणि पंचावन्न देशांमध्ये आम्ही आधीच आणि फॅक्टरी किमतीत वितरित करत आहोत, कारण जाळपोळ हा एक निर्माता आहे. आम्ही ते बनवत आहोत, तुम्हाला ते मिळत आहे.
मध्यभागी कोणीही नाही, कमिशन नाही, एजंट नाही, व्यापारी नाही, अतिरिक्त पैसे मिळवण्यासाठी कोणीही नाही आणि तुम्हाला होम डिलिव्हरीसह सर्वोत्तम किंमत मिळते. आणि इथे खुर्ची आहे. बेडरूममध्ये साधारणपणे साडेचार फूट मागे उंची, थोड्या उंच खुर्च्यांना प्राधान्य दिले जाते.
अतिशय आरामदायक, तुम्हाला दिसेल तितके प्रशस्त आणि सुंदर दिसणारे आणि पुन्हा क्लायंटच्या आवडीनुसार फॅब्रिक.
पलंगाची उंची पाच फूट मागे आहे. समोरचा भाग तीन फूट उंच आहे. दोन बाजूंच्या टेबलांसह अर्धपोस्टर बेड,
पाच फुटी ओटोमन.
दोन सीटर. तुम्ही म्हणू शकता की तुम्हाला बॉलस्टर हवे आहेत, आम्हाला ते मिळू शकते आणि निवडीनुसार फॅब्रिक. पुन्हा तुम्हाला आणखी काही रंग हवा आहे हे आम्हाला कळवा, आम्ही पर्याय देऊ आणि आम्ही त्यानुसार आगाऊपणाचा सारांश देऊ.
टीकवूड वाल फर्निचरला शक्य असलेल्या सर्व गोष्टींच्या दृष्टीने निवड.
प्रत्येक गोष्टीचा अर्थ आम्ही जे काही करू शकतो, तुम्ही जे काही शोधत आहात आणि जे काही शक्य आहे.
फॅक्टरी किंमत आणि ब्रँडसह जागतिक होम डिलिव्हरी आणि गुणवत्ता आणि जाळपोळीची हमी की तुम्हाला सर्वोत्तम वस्तू सर्वोत्तम किमतीत मिळेल. हा क्रमांक येथे आहे.
आमच्याकडे यूट्यूबवर हजारो व्हिडिओ आहेत जिथे आम्ही आमचे प्रदर्शित केले आहेत. संपूर्ण श्रेणी, संपूर्ण उत्पादन श्रेणी आणि अनेक आयटम. आम्ही दररोज नवीन आयटम बनवत आहोत. तुम्हाला जे काही आवडते ते नंबर आम्हाला येथे कळवा. आम्हाला आवश्यकतेबद्दल चर्चा करण्यात आनंद होईल आणि तुम्हाला काय आवडेल. धन्यवाद. धन्यवाद.